नमो बुद्धाय, जय भीम. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुखशांती आणि दुःखमुक्तीचा मार्ग दिला असे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध ह्यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. त्याचबरोबर ज्यांच्यामुळे आज आम्ही ह्या समाजामध्ये मानवर करून जगत आहोत असे संविधानाचे शिल्पकार, युगपुरुष, युगप्रवर्तक, भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांच्या चरणी सुद्धा त्रिवार वंदन करते. आज जगात सर्वात मोठं युद्ध कुठे चालू आहे? देशांमध्ये, धर्मामध्ये नाही. हे युद्ध आहे आपल्या मनामध्ये. मन असं काही आहे जे आपल्या आयुष्याला स्वर्गही बनवू शकतं आणि नरकही बनवू शकतं. पण या मनावर नियंत्रण कसं ठेवायचं हे शिकलं होतं हजारो वर्षांपूर्वी भगवान बुद्धांनी. आज आपण जाणून घेणार आहोत मनाला वशमध्ये कसं करायचं. आजचा हा जो व्हिडिओ आहे ह्याच्यामध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपल्या मनाला आपल्या वशमध्ये कसं करता येईल, काय काय उपाय आहेत ते आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. मन म्हणजे काय? बुद्ध म्हणतात मन सर्व गोष्टींचं मूळ आहे. मन सर्व काही आहे आणि मन सर्व काही घडवतं. सगळ्या गोष्टींचा मूळ हा मन आहे. मनच सर्व काही घडवतं. जर तुमच्या मनात द्वेष असेल तर तुमचं वागणंही द्वेषमय होईल आणि जर तुमच्या मनामध्ये शुद्धता असेल, तुमचं मन शुद्ध असेल तर तुमचे शब्द, तुमचं वर्तन आणि तुमचं संपूर्ण जीवनसुद्धा शुद्ध होईल. मन असं आहे, आपण मनामध्ये जसं विचार केलं त्याचप्रमाणे आपला मन घडत असते आणि त्याचप्रमाणे आपला मन वागणूक देत असतो. म्हणून आपल्या मनाला शुद्धतेकडे वाटचाल करायला शिकवायला पाहिजे. हे फक्त आपल्याच हातामध्ये असतं. मन म्हणजे एक नदी आहे, स्थिर नाही तर सतत वाहणारी अशी नदी जी सतत वाहत असते, स्थिर नसते. आणि या वाहत्या मनाला शांत करणे म्हणजेच खऱ्या अर्थाने बुद्धत्वाकडे वाटचाल करणे आहे. हा जो वाहता आपला मन आहे, ह्या वाहत्या मनाला शांत करणं म्हणजेच खऱ्या अर्थाने बुद्धत्वाकडे वाटचाल करणं असते. बुद्धांना ही गोष्ट कशी समजली? सिद्धार्थ एक राजा होता, सर्व सुख होती, पण मन शांत नव्हतं. तेव्हा त्यांनी सर्व काही सोडलं. त्यांचं मन शांत नव्हतं, त्याच्यामुळे त्यांनी सर्व काही सोडलं. राजसत्ता, परिवार, ऐश्वर्य हे सगळं सोडलं त्यांनी आणि आपला प्रवास सुरू केला मनशांतीच्या शोधामध्ये. हे सगळं काही सोडून ते मनशांतीच्या शोधामध्ये निघाले.
जेव्हा ते हे सगळं काही सोडून मनशांतीच्या प्रवासाला निघाले तेव्हा त्यांनी योगी, तपस्वी, शिक्षण हे सगळं काही केलं, तरीसुद्धा त्यांचं मन अस्वस्थच राहिलं. शेवटी त्यांनी एकाच ठिकाणी थांबायचं ठरवलं, ते म्हणजे बोधिवृक्षाखाली. त्या रात्री बुद्ध बसले. समाधी लागेपर्यंत उठणार नाही असा त्यांनी संकल्प केला, निश्चय केला. मग मार आला. मार म्हणजे काय? तर मार म्हणजे मनातील लोभ, राग, मोह आणि अहंकार. मार त्यांना म्हणतो, उठ, हे असं ध्यान करणं काही उपयोगाचं नाही. जेव्हा ते ध्यान करायला बसले होते तेव्हा मार त्यांना येऊन म्हणतो की उठ, हे असं ध्यान करणं काही उपयोगाचं नाही. पण बुद्ध त्याला म्हणतात, मी पाहतोय आणि मी सजग आहे, आणि त्या सजगतेमुळे मार हरतो आणि बुद्ध ज्ञान प्राप्त होतात. बुद्ध त्या माराला हरवतात आणि अशा प्रकारे ते ज्ञान प्राप्त होतात. हे शिकणं सजगतेने मनावर विजय मिळवतो. जेव्हा आपण हे शिकतो तर अशा प्रकारे आपण आपल्या मनावर विजय मिळवून टाकतो. तर बुद्धांचे तीन उपाय आहेत. कोणकोणते? स्मृती, दुसरा आहे ध्यान आणि तिसरा आहे शील. स्मृती म्हणजे काय? तर जेवताना फक्त जेवणाचं भान, चालताना पावलाचं भान, बोलताना शब्दाचं भान, आणि ही स्मृती म्हणजेच मनाचा रडार सतत चालू ठेवणं. दुसरं आहे ध्यान. ध्यान म्हणजे मेडिटेशन. आनापानसती म्हणजे आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करणे. जिथं श्वास आहे तिथं आयुष्य आहे. श्वास थांबला तर आपलं आयुष्यसुद्धा थांबलं. जिथं श्वास आहे तिथं आयुष्य आहे आणि तिथंच आपलं समाधानसुद्धा आहे. म्हणून आपण आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करायला सुरुवात करायला पाहिजे. तिसरा आहे शील. शील म्हणजे नैतिक आचरण आणि नीतिमत्ता. मन शांत हवं असेल तर वर्तनसुद्धा शुद्ध असावं लागतं. आपल्याला जर आपलं मन शांत हवं असेल तर आपली जी वागणूक असते, वर्तन असते ते सुद्धा शुद्ध असावं लागतं. सत्य, दया आणि संयम ही मनाची खत आहे. सत्य, दया आणि संयम हे जे आहे हे आपल्या मनाचे खत आहेत. बुद्धांनी मनाची पाच अडथळे सांगितलेली आहे. ही जे अडथळे असतात हे मनाला गोंधळामध्ये टाकतात. तर ही पाच अडथळे कोणकोणती आहेत? पहिली आहे कामेच्छा, म्हणजे न संपणारी इच्छा. एक इच्छा पूर्ण झाली तर दुसरी इच्छा उत्पन्न होणार.
न संपणारी इच्छा म्हणजेच कामेच्छा. दुसरी आहे द्वेष, आपल्या मनातला राग. द्वेष म्हणजे आपल्या मनातला राग. तिसरा आहे आळस. आळस म्हणजे शरीरातलं जडपण. कुठलंही काम करायचं असेल तर आळस येतो, कुठलंही काम करायला तेवढी उत्सुकता नसणे म्हणजे आळस. चौथा आहे अस्वस्थता म्हणजेच चंचल विचार. पाचवा आहे संशय. संशय म्हणजे शंका आणि गोंधळ, कुठल्याही गोष्टीला घेऊन गोंधळ आणि शंका असणे. त्यांनी मन हा सर्वात श्रेष्ठ सांगितलेला आहे, मन सर्वश्रेष्ठ सांगितलेला आहे आणि त्यांनी धम्मपदमध्ये गाथा सुद्धा म्हटलेली आहे. मनोपुप्पंगमा धम्मा मनोमया मनोसेठ्ठा मनसाचे पदुठ्ठेन भासती वा करोति वा ततोनंग दुःख मनवेती चक्कंग वंग वहतंग पदंग. मन हा सर्वश्रेष्ठ आहे. एखादा व्यक्ती जर वाईट मनाने बोलत असेल किंवा वाईट मनाने एखादा कार्य करत असेल तर त्याच्या पाठीमागे दुःख असा येतो, त्याप्रमाणे बैलगाडीचे चाक बैलाच्या पायाच्या पाठीमागे येतात, त्याप्रमाणे त्या माणसाच्या जीवनामध्ये दुःख त्याच्या असाच पाठीलाग करतो. त्याचप्रमाणे दुसरी गाथा अशा प्रकारे आहे, मनोपुप्पंगमा धम्मा मनोसेठ्ठा मनोमया मनसाचे पदुठ्ठेन भासती वा करोति वा ततोनंग सुख मनवेती छाया व अनपायिनी. जर एखादा व्यक्ती शुद्ध मनाने, चांगल्या मनाने कार्य करतो किंवा वर्तन करतो, बोलतो, तर त्याच्या जीवनामध्ये सुख अशा प्रकारे येतो ज्याप्रमाणे आपल्या शरीराची छाया परछाई आपला पिछा सोडत नाही, त्याचप्रमाणे त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख येतो. तर भगवान बुद्ध म्हणतात मन हा सर्वश्रेष्ठ आहे. जसा आपण विचार करू तसेच आपण घडू आणि तसंच आपल्याला फळ सुद्धा मिळणार. भगवान बुद्धांच्या काळामध्ये अंगुलीमाल, अंगुलीमाल जो होता त्यांनी नऊशे नव्याण्णव जणांचा वध करणारा, पण बुद्धांच्या फक्त एका वाक्याने त्याचं मन बदलतं आणि तो भिक्षू होतो आणि शेवटी तो अरहंत सुद्धा बनतो. तर अशा प्रकारे मन हा सर्वश्रेष्ठ आहे. जर अंगुलीमालने विचारच नसता केला, त्याचं मन परिवर्तितच नसतं झालं, तर तो अरहंत बनला असता का? नाही. म्हणून मनाला कोणत्या दिशेने घेऊन जायचं हे आपल्यावरही अवलंबून असतो. त्याचप्रमाणे कोकालिक सुत्त, कोकालिक जे होते ते अतिप्रतिभाशाली आणि अहंकारी होते. अहंकाराने त्यांचं मन अंध झालं आणि शेवटी त्यांचा विनाश झाला.
कोकालिक भिक्खूंनी सारीपुत्त आणि महामोग्गलायन भंतेजींवर टीका टिप्पणी केली आणि त्यांच्या शरीरावरती मोठे मोठे बेलच्या फळाच्या रूपामध्ये फोडे आले आणि ते फोडे फुटून त्याच्या पस झालं आणि त्यांना वेदनादायक मृत्यू झालं आणि त्याच्यानंतर त्यांचा पुनर्जन्म झाला पदुम नरकामध्ये. एवढं कष्टदायी दुःख त्यांना झाला. तर अशा प्रकारे मन सर्व काही असते. कोकालिक सुत्ताचा व्हिडिओ सुद्धा चॅनलवरती अपलोडेड आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर अनाथपिंडक. अनाथपिंडकाबद्दल तर आपण ऐकलंच असेल. दान हे फक्त पैसा नाही, हे आहे मनाचं समाधान. दान फक्त पैसा नसते तर आपल्या मनाच्या समाधान असते. मन मोठं झालं की दुःख आपल्याला लहान वाटतं. जर आपलं मन मोठं झालं असेल तर दुःख आपल्याला काहीच नाही वाटत. तर अशा प्रकारे सुदत्त यालाच अनाथपिंडक म्हणतात, कारण हा अनाथांना दान देणारा होता. एके दिवशी सुदत्त आपल्या जावयाकडे जातात आणि तिथे बघतात तर तिथे खूप मोठा मांडव आणि खूप जेवणाची जबरदस्त अशी तयारी सुरू असते. तेव्हा ते तिथे भगवान बुद्धांचा धम्मोपदेश ऐकतात. धम्मोपदेश ऐकून त्यांना असं वाटतं की भगवान बुद्धांनी आमच्या श्रावस्तीमध्ये यावं आणि तिथे सुद्धा लोकांना धम्म सांगायला पाहिजे. तर त्याच्यासाठी तो विचार करतो की भगवान बुद्धांना तर मी बोलवणार, पण त्यांच्या राहायची व्यवस्था मी कुठे करणार. तर त्यासाठी तो जागा शोधायला सुरुवात करतो. जेव्हा तो जागा शोधतो तेव्हा जेतकुमाराचा एक जाग तेव्हा जेतकुमाराची जागा असते. तो जेतकुमाराला खूप विनवणी करतो जागा देण्यासाठी. जेतकुमार त्याला म्हणतो की जेवढी जमीन आहे त्याच्यावरती तू जर सोन्याचे पूर्ण नाणे पसरवलेत तर ही जमीन तुला मी देऊन टाकणार. त्यानंतर हा सुदत्त अनाथपिंडक गाड्या गाड्याने नाणे भरून आणतो आणि पूर्ण त्याच्या जमिनीवर पसरवतो. तर अशा प्रकारे अशी श्रद्धा आपल्या मनामध्ये असायला पाहिजे. मन हा सर्वश्रेष्ठ असते, म्हणून आपल्या मनावर ताबा कसा मिळवायचं हे फक्त आपल्यावर अवलंबून असते. मनुष्य तीन प्रकारे दुष्कर्म करतो, काया, वाचा आणि चित्त. काया म्हणजे शरीर, वाचा म्हणजे वाणी आणि चित्त म्हणजे आपलं मन. तर सर्वात आधी मनामध्येच सगळं काही उत्पन्न होते. तर सर्वात आधी मनामध्येच सगळं काही उत्पन्न होते. कुणी आपल्याला शिवी दिली तर आपल्याला वाईट वाटते, आपला मन विचार करतो त्याने शिवी दिली म्हणून आपणही शिवी देतो, आपल्याला बरं नाही वाटलं तर लोक मर्डर करतात. तर कशाद्वारे मनामध्ये सर्वात आधी उत्पन्न होतो. त्याच्यानंतर वाणीने लोक वाईट बोलतात, त्यांनी शिवी दिली म्हणून आपली पण वाणी खराब करतात आणि त्याला सुद्धा शिवी देतात. त्याच्यानंतर काया, शरीराद्वारे कुणाचं मर्डर करणे. तर असे ह्या मनाद्वारे सगळं काही होतं. म्हणून मन हा सर्वश्रेष्ठ आहे. आपल्याला आपल्या मनावर ताबा मिळवता आला पाहिजे.
आजच्या युगामध्ये सगळे लोक व्यस्त आहेत. सोशल मीडियावर इतका गोंधळ सुरू असते, सतत आपल्या विचारांचा गोंधळ सुरू असते. तर या सगळ्यांना मनाचा ब्रेक लागतो आणि दिवसाची सुरुवात आपल्याला करायला पाहिजे ध्यानाने. सकाळी उठून अर्धा तास तरी आपण आनापानसतीचा अभ्यास करायला पाहिजे, त्याच्यामुळे आपलं मन शांत होते. मनाला आपण जिंकू शकतो. मनाला जिंकायला तलवार लागत नाही, तर काय लागते? सजगता लागते, ध्यान लागतं आणि प्रेम लागतं. तर ह्यासाठी मनाला जिंकायला आपल्याला सजगता, ध्यान आणि प्रेम लागतात. ह्या तिन्ही गोष्टींवर आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. बुद्ध म्हणतात स्वतःच्या द्वीप स्वतः बना, अत्तदीप भव. तर दुसऱ्यांवर अवलंबून राहू नका, मनाच्या मालक व्हा. आपल्या मनाचे मालक आपणच आहोत. तर आपल्या मनाला कसं बनवायचं आहे, शुद्ध बनवायचं आहे की द्वेषमय बनवायचं आहे, हे फक्त आपल्यावर डिपेंड असते. तर आजपासून आपण सगळे मिळून सुरू करूया, दिवसातून अर्धा तास आनापानसतीचा अभ्यास सुरू करूया आणि त्याच्यामुळे आपलं मन बदलेल, आपलं आयुष्य बदलेल आणि तुम्ही सुद्धा बदलू शकता. मन हीच जागा आहे जिथं स्वर्ग बनतो किंवा नरक बनतो. मनावर विजय मिळवण्यासाठी कोणालाही बाहेर जाऊन काहीही शोधण्याची गरज नाही. मनात शांतता आली की आयुष्यात समाधान येतं. जर आपल्या मनामध्ये शांतता असली तर आपल्या आयुष्यामध्ये समाधान येतं. आजपासून आपण सगळे सुरुवात करूया, मनाला वशमध्ये करून आपलं आयुष्य सुंदर करूया. जर ही माहिती तुम्हा सगळ्यांना आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि त्याचबरोबर कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. नमो बुद्धाय, जय भीम.